पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. एक जबरदस्त सामना बघायला मिळतो. एका बाजूला सोळजाई परशुरामवाडी संघ आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे तो OMK Shewarwadi संघ. आणि एका बाजूला रवींद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला अक्षय आहे. हा रवींद्र असा खेळाडू आहे सोळजाई परशुरामवाडी संघाचा की तो कुठल्याही क्षणी खेळाचा चित्रपलटी करतो. ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत आणि आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. उमेश बाईत आहे, सतीश पवार आहे, अजित मोहिते आहे, अनिल गेले आहेत, आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. आमचं सुयश राळे आहे, एक नावाजलेला असा अक्षय आहे आणि दुसऱ्या बाजूला रवींद्र आहे. बघूया, सामना एक महत्वाचा आहे. हा सुद्धा प्रेक्षकांनी सामना आवर्जून बघा, कारण जबरदस्त सामना हा या मैदानावर आपल्याला निश्चितपणे बघायला मिळणार आहे. थोडके सामने आता खेळवायचे शिल्लक आहेत, त्यामुळे कृपया कोणीही जायचं नाहीये. जाऊया सामन्याकडं. हा सुद्धा एक भारदस्त शरीर यष्टीचा खेळाडू आहे. सोळजाई परशुरामवाडी संघ बऱ्याचशा ठिकाणी अंतिम विजयाचा मानकरी ठरणारा असा संघ आहे. म्हणजे दोन्ही संघ जे आता जे खेळतायत हे बऱ्याचशा वेळेला अंतिम सामन्यापर्यंत मजल मारणारे दोन्ही संघ आहेत. बघूया सामना कसा होणार आहे. आता अक्षय याला विश्रांती दिली जाते आणि या खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते. स्वप्नील स्वप्नील चढाईसाठी सज्ज होतोय. 2-2 1-2चा फुलन संघ असताना स्वप्नीलला जाणीव आहे की पूर्वार्ध आहे, दोन्ही संघांना आजमावण्याची वेळ असते ही पूर्वार्धात असते, त्यामुळे आपण सुद्धा कुठल्याही प्रकारचा धोका घ्यायचा नाहीये. रवींद्र छोटासा जरी खेळाडू असला, आता मात्र डुअर डायरेक्ट आहे. चपळ चाणाक्ष अत्यंत वेगवान अशी चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे, प्रत्येक चढाईमध्ये ज्याचा गुण घेण्याचा मानस आहे, असा रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय. या ठिकाणी रवींद्रला अटॅक केला जातोय स्वप्नील याच्याकडून. जबरदस्त पहिला गुण प्राप्त होतोय. रवींद्र मैदानाच्या बाहेर जातोय. डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. शेवरवाडी संघाचा हा खेळाडू भारदार शरीरयष्टीचा असा खेळाडू. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. निदान रेषा पार करतोय. बजर झालेला आहे, त्यामुळे गुणांकन नक्कीच घ्यावं लागणार आहे या खेळाडूला. सुयशनं या ठिकाणी थर्ड रेड साठी भोंगा वाजवलेला आहे. बोनस गुण आहे, एक अतिरिक्त गुण ज्याला म्हणतो तो गुण प्राप्त होतोय तो या शेवरवाडी संघाला. दरम्यान 8 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. भारदस्त शरीर यष्टीचा एक जबरदस्त डिफेन्स आहे, जबरदस्त डिफेन्स आहे. स्वप्नीलचं सुद्धा कौतुक आहे. एक बॅक डिफेन्स कसा असतो, एक बॅक टॅकल कशी असते, म्हणजे पाठीमागून पकड केलेली कशी असते, ही स्वप्नील याच्याकडून बघायला मिळते. आयोजकांचं सुद्धा कौतुक आहे. बघूया, याच्यानंतरचा जो सामना होणार आहे साटलेवाडी वर्सेस माईनवाडी. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे साटलेवाडी वर्सेस माईनवाडी. आपण तयार राहायचंय. दरम्यान 7 नंबर जर्सी परिधान केलेला अक्षय चढाईसाठी सज्ज होतोय. 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. अक्षय निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. हा छोटासा खेळाडू आहे. बघूया, रवींद्र मैदानाच्या बाहेर आहे, त्याचा साथीदार मैदानाच्या बाहेर आहे. रवींद्रला मैदानात आणायचं आहे सोळजाई परशुरामवाडी संघासाठी. रवींद्र जर का जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर राहिला फायदा होणार आहे शेवरवाडी संघाला. अजून खातं उघडता आलेलं नाहीये देवरुख संघाला, सोळजाई परशुरामवाडी संघाला. स्वप्नील एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं. मगाशी ज्या 2 डिफेन्स केल्या, 2 टॅकल केल्या स्वप्नील यानं, अप्रतिम डिफेन्स होत्या. बाद आहे, राईट कॉर्नरला टिपतोय, एक गुण प्राप्त होतोय. पुन्हा एकदा सोळजाई परशुरामवाडी संघाचा खेळाडू निदान रेषा पार करतोय. हा सुद्धा खेळाडू निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिर राहतोय. सामन्यातील पंच सतीश पवार, उमेश बाईत, अजित मोहिते, अनिल गेले. वेळाधिकारी म्हणून या ठिकाणी अजित मोहिते आहेत. थर्ड रेड साठी आहेत आमचे कुलदीप शिगवण आणि सुयश राळे. नावाजलेली पंच मंडळी आहे. समालोचक म्हणून मी स्वतः मिलिंद शिंदे. आता मात्र डोअर डाय रेड आहे, थर्ड रेड आहे, भोंगा वाजलेला आहे. एखादा गुण प्राप्त करावा लागणार आहे. करो या मरा, नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा. पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. 30 सेकंदाच्या अवधीचं पालन करणं गरजेचं आहे. बाद. पुन्हा एकदा स्वप्नील जबरदस्त रेड आहे. किती गुण आहेत? दोन गुण आहेत. हा शेवटचा चढाईपट्टू आहे. बघूया एखादं गुणांकन प्राप्त बघूया होतं का या खेळाडूकडनं. शेवटचा चढाईपट्टू आहे. सोळजाई परशुरामवाडी संघाला मात्र अजून खातं उघडता आलेलं नाहीये. रवींद्र जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर आहे. मी सुरुवातीला सांगितलंय रवींद्रला मैदानात थांबवणं गरजेचं आहे. एक बोनस गुण मिळतोय परशुरामवाडी संघाला आणि एक गुण मिळतोय शेवरवाडी संघाला. आक्रमण. आता स्वप्नीलला विश्रांती दिली जाते, अक्षयला विश्रांती दिली जाते आणि या खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते. चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-1-2चा फुलन संघ असताना नव्या उमेदीनं पूर्ण संघ पुन्हा एकदा हजर होताना बघायला मिळतो. याच्या पुढचा सामना आहे तो माईनवाडी वर्सेस साटलेवाडी. आपल्यासाठीचा हा दुसरा पुकार आहे. रवींद्र अतिशय वेगवान चढाई करण्याचा मानस आहे. पुन्हा एकदा अक्षय चढाईसाठी सज्ज होते. पूर्वार्धाचा खेळ चालू आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेला अक्षय सेल्फी मास्टर या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळते. 7 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना अक्षयला जाणीव आहे की आता आपण कसा खेळ करायचा आहे, कारण गुणांचा आलेख पहिला तर आपल्या बाजूने आलेख उंचावलेला चांगल्या प्रकारचा बघायला मिळतोय. समीर, आपल्याला विनंती आहे, आपण समाजासमोर समालोचनासाठी यायचंय. हा, ओके ओके. आणि सामन्याचं मध्यंतर, मध्यंतराला 10-1, मध्यंतराला 10-1, 1-10 असं गुणफलक आहे. आणि मध्यंतरानंतर निर्णायक सत्र चालू झालेलं आहे. आता 9 गुणांची आघाडी आहे ती शेवरवाडी संघाकडे आणि ही आघाडी थोपवणं गरजेचं आहे. आघाडीत बिघाडी करणं गरजेचं आहे ते सोळजाई परशुरामवाडी संघाला. 10-1. आता विशालनं एक बोनस गुण आहे. विशालनं चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. सुपर रेड करणं गरजेचं आहे. एक जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. सुपर रेड करणं विशेषतः गरजेचं आहे. प्रत्येक चढाईमध्ये 2-3 पॉइंट आणणं गरजेचं आहे. थोडासा संयम ढासळला जातोय तो या OMK Shewarwadi संघाचा. पुन्हा एकदा अक्षय चढाईसाठी सज्ज होतोय. या खेळाडूला सुद्धा पकड करून जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवणं गरजेचं आहे सोळजाई परशुरामवाडी संघासाठी, कारण अक्षय असा खेळाडू आहे, हा सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची गणना होते OMK Karambele संघाकडून. तो अक्षय निदान रेषा पार करतोय. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे, मी आताच सांगितलंय. अतिशय वेगवान चढाई करण्याचा मानस आहे. एक गुण प्रयत्न. पुन्हा एकदा अक्षय आणि स्वप्नील, होय ना? पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय, आपल्या प्राणात परततोय. एकदा थोरले बंधू, एकदा धाकटे बंधू. आता हे थोरले का धाकटे? हा, धाकटे. धाकटा चढाईसाठी सज्ज होतोय. बघूया, धाकट्याकडनं सुद्धा जबरदस्त खेळ आहे. भाऊ भाऊ आहेत अक्षय आणि स्वप्नील, हे दोन्ही बंधुराज आहेत. बघूया.
तोरला चला, कोणतरी आहे ना धाकटा छोटा. डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. एखादा गुण प्राप्त करायचा आहे चढाईपट्टूला. बघूया, 8 नंबर जर्सी परिधान केलेला सोळजाई परशुरामवाडी संघाकडून हा खेळाडू आहे. आता मात्र चमकदार कामगिरी, आता जबरदस्त डिफेन्स आहे. शेवटची 4 मिनिटं आहेत. गुणफलक आहे 14-2, 2-14, 14-2. शेवटची 4 मिनिटं आहेत. आता मात्र पराभवाचे ढग आहेत सोळजाई परशुरामवाडीच्या बाजूने झुकलेले आहेत. विजयाच्या आशा पल्लवित झाल्या तर OMK करमाळेच्या बाजूने. याच्यानंतरचा सामना आहे साटलेवाडी वर्सेस माईनवाडी. आपल्यासाठीचा शेवटचा आणि अंतिम पुकार आहे. दोन्ही संघांनी मैदानाच्या दिशेने या. निदान रेषा पार करतोय, मध्य रेषेजवळ स्थिरावतोय. रवींद्रला या ठिकाणी सूर गवसत नाहीये. रवींद्रनं चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. 2-2 1-2चा फुलांसंघ असताना रवींद्र एक चांगल्या प्रकारचा खेळ करणारा खेळाडू आहे. आता 1 नि 2 गुण घेऊन चालणार नाही.
कुठे मारतोय कसा?
2 गुण आहे. जाणार तर 2 तरी घेऊन जाणार. पुन्हा एकदा डुअर डायरेक्ट आहे. अक्षय चढाईसाठी सज्ज होतोय. नावाजलेला खेळाडू आहे. शेवटची 3 मिनिटं आहेत. लास्ट 3 मिनिट्स रिमेनिंग. शेवटची 3 मिनिटं आहेत. पंच आपले अजित मोहिते यांचा निर्देश येतोय. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय. जबरदस्त सामना बघायला मिळणं होणं अपेक्षित होतं. बघूया पुढचा सामना जो होणार आहे जबरदस्त सामना आहे. माईनवाडी वर्सेस साटलेवाडी आपल्यासाठीचा तिसरा पुकार आहे. बजर वाजलेला आहे.
वाजला वाजला.
बजर वाजलेला आहे. पुन्हा एकदा 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळी चढाईसाठी सज्ज होतो रवींद्र. बघूया पुन्हा एकदा जबरदस्त खेळाचं प्रदर्शन बघायला मिळतं रवींद्र याच्या. आता जबरदस्त रेड आहे. थोडासा संयम ढासळला गेलाय. ताळ याच्या पुढचे दोन्ही संघ आहेत साटलेवाडी आणि माईनवाडी. आपल्यासाठीचा तिसरा आणि अंतिम पुकार आहे. मैदानाच्या दिशेने या. 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आहे. व्याधिकारी म्हणून अजित आहेत. रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात बदलतोय. रवींद्रची कसरत आहे, जबरदस्त खेळ आहे. मध्यंतरानंतर एक चमकदार कामगिरी या ठिकाणी रवींद्र याच्याकडून आपल्याला निश्चितपणे या शेवटचा 1 मिनिट आहे. लास्ट 1 मिनिट रिमेनिंग. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. ही सुद्धा चढाई मात्र जबरदस्त विशाल. दोन्ही संघाला एक एक गुण आहे, म्हणजे एक गुण आहे, बोनस गुण आहे तो सोळजाई परशुरामवाडी संघाला आणि एक गुण आहे तो या OMK Karmale संघाला.
कबड्डी आवाज आमच्यापर्यंत येणारा पहिला खेळाडू आहे. बाकीचं तोंडातल्या तोंडात पुटपुटतात. कबड्डी म्हणतात का काय का म्हणतात आम्हालाच माहिती नाही, मात्र या खेळाडूचा आवाज स्पष्टपणे येताना बघायला मिळतोय. बघूया, बाकीच्यांच्या तोंडात अजित सायलेन्सर लावलेला असतो. पुन्हा एकदा बघूया, आता सगळ्यांना नेतो का? एक गुण आहे आणि वेळ संपते. गुणफलक 17-12.